एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
नुकताच bharat sarkarकडून GST reform करण्यात आले. म्हणजे अनेक वस्तूंवर जीएसटी दरात कपात करण्यात आली आणि काही वस्तूंवर जीएसटीचे दर वाढवण्यात आले आहे. यामध्ये हेल्थ इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स, वैद्यकीय वस्तू आदी अशा अनेक वस्तूंवर जीएसटीचे दर शून्य करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर अमरावती भाजपने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केंद्र सरकारचे आभार मानले आणि आणि जीएसटी रिफॉर्ममुळे सामान्य लोकांची किती बचत होणार हेही सांगितले. यावेळी अमरावतीचे भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी म्हणाले की, दैनंदिन वस्तूंवर केंद्र सरकारने खूप कमी जीएसटी दर आकारले असून काही वस्तूंना जीएसटी फ्री देखील केला आहे. त्यामुळे सामान्य व्यक्ती आता बचत करू शकणार आहे. सध्या पूर्ण जगात अर्थव्यवस्था कोलमडली असून त्या पार्श्वभूमीवर भारतात केंद्र सरकारकडून सामान्य माणसांसाठी जीएसटीच्या दरात कपात करण्यात आली आहे.
की संपूर्ण जगामध्ये सगळ्या अर्थव्यवस्था या अडचणीच्या काळात असताना भारतामध्ये एक क्रांतिकारी बदल, ज्याला म्हणता येईल की एक मोठा सामाजिक सुधारणेचा रिफॉर्म हा मोदीजींनी केलेला आहे.
यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नितीन धांडे यांनी bharat sarkarच्या जीएसटी रिफॉर्मच्या पार्श्वभूमीवर भारतात ईज ऑफ डुईंग बिझनेसचा काळ सुरू झाला आहे असे सांगितले, जेणेकरून आता व्यापाऱ्यांना देखील कमी जीएसटी दराचे फायदे होणार असून व्यवसाय करायला सोपं जाणार आहे. यावेळी भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी म्हणाले की, जीएसटी लागू करताना विपक्षने खूप विरोध केला होता, परंतु त्यावेळी लावलेल्या जीएसटीमुळेच भारत आज जीएसटीच्या दरात कपात करू शकत आहे आणि आज भारत चार ट्रिलियनची इकॉनॉमी बनला आहे. जीएसटी ही संकल्पना जरी मनमोहन सिंगची होती तरी त्यावेळी त्यांना सत्ताधारी सरकारच्या प्रभावामुळे जीएसटी लागू करता आली नाही. ते काम भाजपने व्यवस्थित सार्थकी आणले आणि करून पण दाखवले, असे शिवराय कुलकर्णी म्हणाले.
याचं कारण असं होतं की जे राज्य ओरडायचे की आमच्या नुकसानाचं काय, तर याचं उत्तर हे मनमोहन सिंगांजवळ नव्हतं, त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागते. आणि जेव्हा जीएसटी लागू केलं तेव्हा मोदीजींनी आणि तेव्हाचे अर्थमंत्री होते अरुण जेटली, या दोघांनी या सगळ्या राज्यांना हे सांगितलं की तुम्ही जर नुकसानामध्ये असाल तर तुम्हाला पुढचे पाच वर्ष तुमची नुकसान भरपाई केंद्र देईल. आणि ते पाच वर्ष संपून गेले. जे जे राज्य नुकसान, कोणीच नुकसानामध्ये राहिलं नाही, सगळे प्रॉफिटमध्ये राहिले. पण जे राहिलं, एखादं राज्य राहिले असेल तर त्याची नुकसान भरपाई ही केंद्राने दिली.